छत्रपती शिवाजी महाराज नावाचं रक्त ज्यांच्या धमन्यांमधून सळसळतं अशा सर्व शिवप्रेमींना भूपेश पाटीलचा जय शिवराय. सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या नव्याण्णव दिवसाच्या नजरकैदेतून त्याच्या हातावर तुरी देऊन त्याला अक्षरशः उल्लू बनवून आग्र्याहून निघाले, स्वतःची सुटका करून घेतली. ही घटना फक्त महाराष्ट्राच्या, भारताच्याच नव्हे तर जगाच्या पाठीवरील इतिहासातील अनन्यसाधारण अशी घटना. कारण जो औरंगजेब ज्याने स्वतःचा बाप, भाऊ, मुली, बहिणी सोडल्या नाही, अशा औरंगजेबाला त्याच्या घरात जाऊन भीमकाय पराक्रम करून स्वतःची त्याच्या कैदेतून, त्याच्या नजरकैदेतून सुटका करून घेणं ही घटना अनन्यसाधारण घटना, हिचं कम्पॅरिझनच होऊ शकत नाही. सो आग्र्याहून सुटका ही घटना दूरदृष्टी, अत्यंत अभ्यासपूर्वक केलेलं काटेकोर नियोजन, योग्य माणसांची निवड, मॅन मॅनेजमेंट, मायक्रो मॅनेजमेंट याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आग्र्याहून सुटका. नव्याण्णव दिवसाच्या कैदेमध्ये असून सुद्धा नैराश्य स्वतःच्या जवळ येऊ न देता त्याच कॉन्फिडन्सने, त्याच आत्मविश्वासाने, त्याच जिद्दीने, त्याच उमेदीने, अतिशय चातुर्याने आप आणलेल्या आपल्या सर्व लोकांना सुखरूप बाहेर काढून स्वतःही तिथून निघणं ही ही गोष्ट साधारण नाही. तसं बघायला गेलं तर शिवाजी महाराजांचा प्रत्येक पराक्रम, प्रत्येक घटना, प्रत्येक प्रसंग हा अद्वितीय, अलौकिकच आहे. परंतु आग्र्याहून सुटका या पराक्रमाला मात्र थोडं मानाचं पान आहे. का? कारण की याच्या आधी आणि याच्यानंतर जे पण पराक्रम महाराजांनी केले ते सगळे महाराष्ट्राच्या आपल्या भूमीत, आपल्या लोकांमध्ये, आपल्या भाषेत केले. हा पराक्रम संपूर्णतः अनोळखी असलेला, त्यातल्या त्यात औरंगजेबाच्या घरात, औरंगजेबाच्या राज्यात, औरंगजेबाच्या लोकांमध्ये जाऊन केला, म्हणून हा पराक्रम इतर पराक्रमांपेक्षा उजवा ठरतो.
आणि तो पराक्रम औरंगजेबाच्या अखेरपर्यंत जिवारी लागला होता. ही घटना औरंगजेबाच्या मरीस तोपर्यंत त्याच्या जिवारी लागलेली घटना आहे. तो विसरूच शकला नाही की असं होऊच कसं शकतं की शिवाजी महाराज माझ्या इथं येतं आणि मला माझ्या इथून तो सुखरूप परत जातो. एकदा म्हटलं पण आहे फौलाद खानला की सारे मेरे सारे मनसुबों पे इसने पानी फेर दिया. म्हणजे ज्या औरंगजेबाला तंजावरपासून तर कंधारपासून तर तंजोरपर्यंतचं संपूर्ण राज्य त्याला स्वतःच्या साम्राज्यामध्ये आणायचं ते स्वप्न तो बाळगून होता, त्याला पूर्णपणे तडा छत्रपतींच्या या पराक्रमाने दिला. त्याच्यानंतर औरंगजेब मला नाही वाटत की कुठली एक रात्र तो सुखाने झोपू शकला असेल. असा या अनन्यसाधारण पराक्रमाला यंदा तीनशे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पायदळाचे प्रमुख सरनोबत नरवीर पिलाजीराव गोळे यांचे वंशज आणि गरुड झेप मोहिमेचे संस्थापक, आपले सर्वांचे मार्गदर्शक, जिवलग मित्र ॲडव्होकेट मारुती आबा गोळे यांनी साधारणतः पाच वर्षापूर्वी एक मोहीम आखली की ज्या मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून राजगडी सुखरूप परतले त्या मार्गाने शिवज्योत घेऊन जनजागृती करून डायबेटीस आणि बी पी मुक्त भारत या संकल्पनेला या विचार घेऊन आबासाहेब चालायला सुरुवात केली. एक दोन मित्रांच्या सोबतीने सुरू केलेलं ही मोहीम आता त्यांची राहिलीच नाही. आता हा एक राष्ट्रीय सोहळा, राष्ट्रीय सण झाला आहे. आता जनसामान्यांपर्यंत ही मोहीम पोचली आहे आणि त्याला सार्वजनिक एक असं मोठं दिव्य भव्य रूप त्याला आलेलं आहे की त्याच्यामध्ये हजारो लोक जुळले गेले आहेत. आबांपेक्षा आबांच्या लोकांपेक्षा आता सगळेच म्हणजे आता ती मशाल घेऊन धावण्यासाठी लोकांना आता अक्षरशः नाही म्हणावं लागतं, इतके त्या लोक त्याला हे त्याच्याशी जुळले गेलेत. पण ते तिथपर्यंत अभिप्रेत नाही आहे. नुसतीच ती मशाल घेऊन धावणं किंवा जय शिवराय घोषणा देणं किंवा चंद्रकोर लावणं हा त्याच्या मागचा उद्देश नाही आहे. तर शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचा त्यांची थॉट प्रोसेस, त्यांचं मॅन मॅनेजमेंट, त्यांचं मायक्रो मॅनेजमेंट, त्यांची जिद्द, त्यांची कल्पना, या सर्व जे गुण आहेत ह्या समाजापर्यंत, आजच्या पिढीपर्यंत पोहोचावेत हा त्याच्या मागचा मूळ उद्देश आहे. यंदाही हे पाचवं पर्व आहे. सतरा तारखेला आग्र्याहून त्याची सुरुवात होणार आहे आणि जागोजागी त्या शिव शिवज्योतीबरोबर लोक जुळणार आहेत. आम्ही पण नरडाणा ते धुळे ही आमची जबाबदारी आहे.
तर मी सर्वांना ह्या मोहिमेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आहे आणि सर्वांना रिक्वेस्ट करेल की आपण शक्य तेवढ्या लोकांना याच्यात सहभागी करा. याला जितकं व्यापक करता येईल तेवढं व्यापक आपण करूया. आणि जात, पंथ, धर्म, लिंग, भेद सगळं विसरून हिंदू म्हणून नव्हे तर भारतीय म्हणून या मोहिमेला आपलं करूया, हिला अजून मोठं करूया, हिला अजून व्यापक करूया. या या प्रार्थनेने, या या अपेक्षेने मी गरुड झेप मोहिमेला आदरणीय आबासाहेबांना आणि आमचे गरुड झेप मोहिमेचे नवीन अध्यक्ष आमचे बंधू राकेश दादा यांना तसेच सर्व मावळ्यांना, प्रितेश प्रितेश भाऊ असतील, नानासाहेब जेधे असतील, शेलार मामा असतील, भिलारे दादा असतील, असंख्य जे जे या या संघट या मोहिमेमध्ये जे आपले मावळे आहेत त्यांना सर्वांना माझा खूप खूप नमस्कार आणि खूप खूप शुभेच्छा. स्वतःची काळजी घ्या, आम्ही तुमची वाट बघतोय. जय शिवराय, जय महाराष्ट्र.